बघितलं असेल तुम्ही, औंढा नागनाथ येथे महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री तथा कुटुंब प्रमुख उद्धव बाळासाहेब ठाकरे तसेच हिंगोली लोकसभेचे खासदार नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त रोगनिदान शिबिर व उपचार शिबिर आपण इथं आयोजित केलं होतं. इतर तपासणी असो, शुगर असो, त्वचारोग तज्ज्ञ असो, सर्व जे काही आजार असतील त्या आजारासाठी सर्व आम्ही स्पेशालिस्ट इथं डॉक्टरांची टीम इथं आली होती. 1,500च्या वरी पेशंटची तपासणी इथं झालेली आहे. त्यांना पूर्ण आम्ही औषध उपचार फ्रीमध्ये केलेला आहे. काही जणांचं डोळ्याचं ऑपरेशन असतील ते पण आम्ही फ्रीमध्ये मोफतमध्ये करून देणार आहोत. एक आमचा उद्देश हाच होता की जनसेवा ही ईश्वर सेवा असते, ती सेवा एक आरोग्य सेवा एक उत्तम सेवा आहे, म्हणून हा आम्ही हा उपक्रम राबवला. आणि आज 21 तारीख आहे, 27 तारखेपर्यंत भगवा सप्ताह या उद्धव साहेबांच्या आणि नागेश पाटील आष्टीकर यांच्या वाढदिवसानिमित्त हिंगोली जिल्ह्यामध्ये राबवल्या जाणार आहेत. पुन्हा फळं वाटप असो, वह्या पुस्तक विद्यार्थ्यांना वाटप असो किंवा एखादे विविध वेगवेगळे कार्यक्रम जे असतील, वृक्षारोपण असेल, हे कार्यक्रम आम्ही 7 दिवस हे भगवा सप्ताह म्हणून 27 तारखेपर्यंत आम्ही आयोजित करणार आहोत.
विधानसभेची तयारी म्हणायचे काय?
मी तर इच्छुक विधानसभेला आहे, यात काही विषय नाही. पण जो आम्ही आहे आणि बरेचसे आमचे टाकवे साहेब असतील, तुमचे बाळासाहेब मगर असतील, अजित मगर असतील, हे सर्वजण आम्ही इच्छुक विधानसभेसाठी, कळमनुरी विधानसभेसाठी आहोत. आणि जो काही उद्धव साहेब निर्णय घेतील, जो काही थोरात साहेब निर्णय घेतील, जो काही खासदार साहेब निर्णय घेतील, तो सर्व आम्हाला सर्व शिवसैनिकाला मान्य राहणार आहे. आम्हाला फक्त या गद्दारांना धडा शिकवायचा आहे आणि या गद्दारांना तुमच्या माझ्यासाठी आम्ही चारी मुंड्या चीत केल्याशिवाय राहणार नाही.
भविष्यात कितीची लीड असणार आहे, कशा पद्धतीनं गद्दाराला गाडण्याचा प्रयत्न आपण उद्धव बाळासाहेब ठाकरे जे शिवसैनिक करणार आहात, काय माहिती आहे?
तुम्ही बघितलं असेल आताच की कालची लोकसभेची निवडणूक झाली, त्यांनी पैशाचा पाऊस केला. प्रत्येक मतदाराला आम्ही दाखवण्याचं काम केले, कोणाला 500, कोणाला 1000, कोणाला त्यांना धमकवण्याचं काम केले. हे सर्व करून पण 21,000ची लीड या कळमनुरी विधानसभेमध्ये भेटली. कारण की निष्ठावंत शिवसैनिक, गोरगरीब जनता यांना त्रसलेली आहे. काल परवा बघितलं असेल, त्यांच्याच युवासेनेच्या कार्यकर्त्यांनी गोळीबार केला. हे म्हणजे हे यांच्या अंगामध्ये एवढी मस्ती आली कुठून, आणि यांना हे जे पिस्तूल वगैरे हे कुठून भेटायला, कुठून यांच्या जो लायसन नाहीत काही नाही तरी कुठून यांना शस्त्र भेटायला, हे विचार करण्याची गरज आहे. कारण की याच्या अगोदर तुम्ही बघितलं असेल, बरेचसे आमदारांनी इथलं या कळमनुरी विधानसभेचं नेतृत्व केलं, पण कधी अशा गोष्टी घडल्या नाहीत, कधी असं झालं नाही. नंबर 2 जे कधी कधी इथं जास्त चालले नाही.
पण आज तुम्ही बघितलं असाल सर्व ठिकाणी दारू, मटका, वाळू हे सर्व धंदे व्यवसाय चालू आहेत. आणि हे जे लोक हे व्यवसाय करायलेत त्यांच्या अंगामध्ये एवढी मस्ती चाललेली आहे की आमदार यांचा तुमच्या माझ्या पाठीराखा आहे या ठिकाणी, त्याच्यामुळे यांच्या अंगामध्ये मस्ती चाललेली आहे. आणि लोकांवर दिवसा ढोळ्या गोळीबार करणं, लोकांना मारणं, तुम्ही काल परवा बघितलं असेल इथं जे घरकुलांचे लोक जे लाभार्थी होते त्या लोकांना वाळू पण येणं नेऊ दिलेलं नाही. जी वाळू शासनानं जप्त केली ती वाळू पण नेऊ दिली नाही, त्यांना धमकी देण्याचं काम हे लोक करत होते. त्या ठिकाणी निश्चितच यांचं आखरी दिवस आलेले आहेत. 2 दिवसाचे आता हे मेहमान आहेत, यांना निश्चित तुम्हाला मी सांगतो, मी शिवसेनेचा उद्धव साहेबांचा मावळा आहे, यांना घरी बसवल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही.
भाऊ, कळमनुरीतून बरेच जण इच्छुक उमेदवार आहेत आणि एकंदरीत तुमचं नाव पुढे येत आहेत. कसं राहणार पुढचं नियोजन तुमचं?
निश्चित मी सांगतो, असं काही नाही आहे. आम्ही फक्त पक्षाचं काम करतो. आम्ही पक्ष बळकट कसं करायचं, पक्ष संघटन कसं वाढवायचं याच्यासाठी आम्ही रात्रंदिवस मेहनत करतो. त्याच्यामुळे आम्हाला लोकसभेला पण चांगलं यश मिळालं. कळमनुरीची मार्केट कमिटी बघितली असेल त्याच्यामध्ये पण आम्हाला यश मिळालं. ही एक शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आहे. आणि असं काही नाही की उद्धव साहेब, आता बरेच जण आमचे तुम्ही सांगितलं तसं इच्छुक आहेत. टारके साहेब असतील, बाळासाहेब मगर असतील, अजितभाऊ मगर असतील, बरेच जण इच्छुक आहेत. पण ज्यांना कोणाला तिकीट उद्धव साहेब देतील त्यांचं काम आम्ही प्रामाणिकपणाने करू आणि निष्ठावंत शिवसैनिक म्हणून.
आपल्याकडे शिवसेनेचा जिल्हा प्रमुख आलं तेव्हापासून अनेक सामाजिक उपक्रम आपण राबविलेत, अनेक तळागाळापर्यंत आपण पोहोचलात, गावखेड्यापर्यंत आपण पोहोचण्याचं काम करीत आहात. कशा पद्धतीनं सामाजिक बांधिलकी जोपासत पुढची रणनीती कशा पद्धतीने असणार आहे, यानंतरचे उपक्रम कशा पद्धतीने असणार आहेत?
तुम्ही बघितलं असेल की आपल्या इथल्या बऱ्याच समस्या आहेत, रोडच्या असतील किंवा तुमच्या माझ्यासाठी एखाद्या योजना असेल कोणती, मजूरदाराचा विषय असेल जो कालपरवा आम्ही घेतला, पीक विम्याचा विषय असेल किंवा बंधाऱ्याचा विषय असेल, कालपरवा जे नुकसान झाले, बोगस कामं त्या पद्धतीने झाले, त्याच्यामुळे तुमच्या माशाची तळ फुटला आणि लोहाऱ्याला एवढं शेतकऱ्यांचं शेत खरडून गेलं. अक्षरशः त्या शेतकऱ्यांना 15 ते 20 वर्ष तिथे काम करता येत नाही. याच्यावर आमचे आंदोलन राहतील. जे तुमच्या माझ्यासाठी निराधारांच्या पगारी होत्या त्या अद्याप पगारी चालू झाल्या नाही. एकही कळमनुरी विधानसभेमध्ये मीटिंग झाली नाही. त्या लोकांच्या पगारी बंद केल्या. तुम्ही पगारी अगोदर देत असताना मला हे नवल वाटते, एक आश्चर्याचा विषय, तुम्ही पण माहिती घ्या. पगारी आत्तापर्यंत त्या लोकांच्या चालू असताना तुम्ही त्यांना नोटीस पाठवली की त्रुटीमध्ये काहीतरी काढून द्यायलेत तुम्ही की तुम्हाला हे डॉक्युमेंट्स नाही, मग त्यांच्या आत्तापर्यंत पगारी का चालू होत्या? ते कुठंतरी खोडसाळपणाचं करण्याचं काम, त्या गोरगरिबाला सतवायचं काम हे लोकं करत आहेत. याच्यावर आमचं आंदोलन असणार आहे. आणि यांनी जे हे लोकांचे गोरगरिबांचे कामं नाही झाले तर उद्या आम्ही निश्चित तुमच्या पीक विम्याचा विषय आहे आणि बरेच तुमच्या माझ्यासाठी शेतकऱ्यांचा विषय असेल, तुमच्या राशन कार्डचा पण विषय आहे, आणि बरेच अशा समस्या गोरगरिबांच्या आहेत की ते त्या लोकांपर्यंत ते योजना पोहोचत नाहीत आणि काहीतरी हे योजना काढायलेत ते बघितलं असेल, यांच्यावर आमचे आंदोलन असणार आहे. आणि तुम्ही बघितलं असेल बांधकाम कामगाराचा कालपरवा विषय पाहिला असेल तुम्ही की सर्व तुम्ही पत्रकार बंधू तिथं होते.
तिथे कमीत कमी आम्ही फक्त एका दिवसाचं नियोजन होतं, 3000 लोक तुमच्या माझ्यासाठी बांधकाम कामगार तिथं आले होते. जे लोक मिस्त्री काम करतात खरंच त्यांना तुमच्या माझ्यासाठी त्याला ती योजना भेटतच नाही. इथे यांचे सगळ्यांचे दलाल येऊन इथं बसलेले आहेत, हजारो रुपये यांच्याकडून घेत आहेत. शिष्यवृत्तीचे पैसे तुमच्या मासे जर कोणत्या गरिबाला भेटत असतील तर त्यांच्याकडून हजार रुपये दिल्याशिवाय ते तिथं मंजूर करत नाहीत. आणि जर तिथं ते लोक त्या MIDCला गेले तर तिथं त्यांना फक्त ताटकळत बसवायचं काम करतात. रात्री 7 ते रात्री 12पर्यंत तुम्ही पण सर्वजण एक चक्कर मारा, ते ऑफिस चालू आहे. पण हे कुठेतरी थांबायला पाहिजे. आम्ही इशारा दिलेला आहे. जर 5-6 दिवसामध्ये येणं सुधारणा नाही केली, आम्ही सांगितलं की प्रत्येक तालुक्याला ऑफिस असलं पाहिजे आणि मोठ्या गावात जे शहराचं ठिकाण आहे, जसं बाळापूर आहे, कुरुंदा आहे, इतर ठिकाणी तिथं पण हे ऑफिस असलं पाहिजे, तिथंच वाटप झालं पाहिजे. ह्या जर गोष्टी यांनी नाही केल्या तर येणाऱ्या काळामध्ये शिवसेना स्टाईलनं आम्ही यांना उत्तर दिल्याशिवाय राहणार नाही.
भाऊ, जसं लोकसभेत यश मिळालं तसं hingoli
राहणारा ही काळ्या दगडावरची पांढरी रेख आहे बघा, काऊन की आत्तापर्यंत ज्यांनी ज्यांनी या पक्षासोबत गद्दारी केली त्यांच्या अंगावर कधीच गुलाल उधळला गेला नाही. इथले शिवसैनिक निष्ठावंत आहेत, इथले मतदार निष्ठावंत आहेत आणि जागरूक मतदार आहेत. यांना माहीत आहे की हे लोक फसवायलेत आणि या लोकांनी खोके
ज्यांनी ज्यांनी गद्दारी केली त्यांच्या अंगावर गुलाल पडला नाही असं तुम्ही या ठिकाणी बोलता, तर विद्यमान आमदारांनी सुद्धा असंच वक्तव्य उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेनेमध्ये असताना केलं होतं. गुलाल कशा पद्धतीने उधळला जाईल?
निश्चित तुमच्या माझ्यासाठी सांगतो, त्यांनी सांगितलं होतं, ते रडले पडले होते हे तुम्हाला सगळं माहीत आहे. त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं की कोणी उद्धव साहेबासोबत कोणी बैमानकी करू नका, जर कोणी बैमानकी केली तर त्यांचे लेकरबाळ सोडून जातील आणि त्यांच्या अंगावर गुलाल पडणार नाही. आणि त्यांनीच गद्दारी केली. पण तुम्ही बघा आता त्यांच्या अंगावर गुलाल पडणारच नाही.
सध्या लाडकी बहीण नंतर आता लाडका भाऊ योजना आलेली आहे आणि त्यामध्ये 6 ते 10 हजारपर्यंतची पगारही देणार आहे. या योजनेसंदर्भामध्ये तुम्ही काय सांगणार? खर्च जे तर 10वी आणि 12वी आणि ग्रॅज्युएशनवाल्यांना पगार मिळेल आणि त्याच्यानंतर बेरोजगारी संदर्भामध्ये, याच्या संदर्भात काय सांगणार?
तुम्ही बघितलं असेल आज तरुण पिढी किती परेशान आहे. कोणत्या त्यांना कळत नाही की आपण UPSC MPSCची तयारी केली, मग तुमच्या तलाठ्यांच्या परीक्षा दिल्या तर पेपर फुट वरच्यावर पेपर फुटतात त्यांचे, हे पेपर फुटतात कसे? आणि आता तुम्ही सांगितलं की बाबा यांनी जी तयारी केली, यांनी आता जी योजना आणली की लाडकी बहीण, तर लाडकी बहिणीला याने 1500 रुपये देतो म्हणून सांगितले, बरोबर आहे. आता लाडक्या भावाला 6,000 10,000 द्यायले, मग बहिणीवर अन्याय व्हायला असं मला कुठेतरी वाटते.
6 ते 10 हजार.
परंतु बहिणीला 1500 रुपये द्यायचे आणि भावाला 6,000 आणि 12,000 रुपये द्यायचे. आणि याचं म्हणतो ना आपण ते यांचं काय एखाद्यानं जर एखादी खोटं बोलून कोणाला तरी आम्ही दाखवण्याचं काम जसं ज्या पद्धतीने कोणी करताय ना, ते फक्त फसवणुकीच्या योजना आहेत यांच्या. आणि यांचे खोटं काहीच होणार नाही. फक्त निवडणूक आता 2 महिने राहिलेले, आता लोकसभेला यांना सपाटून मार खाल्ला म्हणून यांनी योजना आणल्या. खरं जर यांना करायचं असेल तर शेतकऱ्यांच्या मालाला भाव द्या, तुमचे जे निराधारांच्या पगारी येतात ते चालू करा. बरेच जणांचे राशन कार्ड तुमच्या माझ्या आजही तुम्ही बघा बंद आहे, त्या राशनवर त्यांना माल भेटत नाही, ते माल चालू करा. बाकीचं लोकांना काहीच लागत नाही. पेट्रोल डिझेलचे भाव
लाडकी बहीण योजनेच्या नावाखाली काही भाजपच्या आमदारांनी महिलांची फसवणूक करत साड्या देतो म्हणून आमिष दाखवलं आणि साड्या देतो म्हणून महिलांना जमवलं, एवढी वेळ का आली भाजपच्या आमदारांना?
कारण की ज्या पद्धतीनं हे महाराष्ट्र लुटत आहे, ते लोकांना फसवायचं काम करत आहेत, त्यामुळे लोक वैतागलेले आहेत. यांच्यातून जायला पण कोणी तयार नाही. त्यांना बघितलं की लोक इकडे पळायले, म्हणून येणं आमच्या मायमाऊलीला साड्या देतो, तुम्ही या, तुमचे काहीतरी कामं करतो, म्हणून असे खोटं नाटं बोलून तिथं बोलवण्याचा प्रयत्न केला. पण तिथं तरी पण तिथं महिला गेल्या नाही. पण काही महिला गेल्या तर त्यांना राग का येणार नाही की तुम्ही त्यांना सांगून त्यांच्या घरी चालले, त्यांना सांगितलं की आम्ही साड्या वाटप करतो. हे खोटं नाटं बोलण्याचं काम इथं करत आहेत. त्यांचा पापाचा घडा भरलेला आहे आणि येणाऱ्या काळामध्ये ही जनता यांना धडा शिकवणार.
ठीक.